माढ्यामधील जनमताचा कौल जाणून घेत आहोत. एक ते ranjeetsingh nimbalkar की dhairyashil mohite patil, पारड माढ्यात जड वाटतंय तुम्हाला?
ranjeetsingh nimbalkar.
Ranjeetsingh निंबाळकरांनी काय कामं केली किंवा काय त्याच्याबद्दल काय सांगू शकता का? गेले तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या कामावरती?
गेल्या वेळेस दिलेली सगळे आश्वासनं पूर्ण केलेली आहेत आणि phaltan तालुक्यामध्ये लोकल उमेदवार आणि RTO office with railway, पाण्याचा प्रश्न, सगळे प्रश्न मार्गी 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 लावल्यामुळं phaltan तालुक्यातून ranjeetsingh nimbalkar हे प्लस जातील.
अजूनही काय माढ्यात एकंदरीत आता रणजितदादा निंबाळकरांच्या विरोधात ग्रामीण भागात थोडा नाराजीचा सूर आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा जनमतात तुम्ही जाणून घ्या, असा काही कुठेही कौल निंबाळकरांच्याच बाजूने आहे. phaltan तालुक्यात 40 ते 50 हजाराचं लीड निंबाळकरांना भेटेल.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय सांगू शकता माढ्यात आता युवा वर्ग आहे तुम्ही, आता नवीन मतदान याच्या अगोदर केलं तर
केले.
केलंय का? बरं बरं, म्हणजे ही दुसरी टर्म आहे का तुमची <laughs> मतदानाची? बरं बरं, मग काय वाटतंय तुम्हाला माढ्यात कोणाची हवा जास्त आहे?
खासदार साहेबांची म्हणजे दादांची हवा जास्त आहे आणि कामाला खात्री आहे, दादा 100% निवडून येणार. का तर दादा सामान्य माणसाच्या जनते मनामध्ये पण आहेत आणि युवा पिढीच्या मनामध्ये पण. दादा म्हणजे एक असं एक नेतृत्व आहे की बाबा सामान्य लोकांचं हक्काचं नेतृत्व. आमच्या तालुक्यासाठी तर आम्हाला खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर आमची 100% खात्री आहे, दादा निवडून येणार का तर येणारच. दादांनी ज्ञानोबा तुकोबांचा वारकरीचा जो वारकरी भवन phaltanला बांधलं, पालखी महामार्ग मंजूर केला, असे अनेक प्रकारचे दादांनी काम आहेत. आमचा भाग किती दिवस दुष्काळामध्ये होता, पण खासदार साहेब निवडून आले, दादा निवडून आले आणि दादांनी पहिला शब्द दिला होता की पाण्याचा, तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावला आणि आज आम्हाला सगळं आमच्या तालुक्यामध्ये सुजलाम सुफलाम पाहायला मिळतंय.
आता म्हणजे आम्ही ग्रामीण भागात ज्यावेळी जातोय त्यावेळी जरा नाराज लोक आहेत, हमी भावाचा प्रश्न असू द्या किंवा काय काय ठिकाणी पाणी पोचलं नाही असं लोकांचं मत येतंय, मग त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता पहिली गोष्ट म्हणजे दादा निवडून आल्यानंतर कोरोनाचा काळ आला, त्यामुळं दादाला बरेच दिवस काम करायला भेटलं नाही आणि जेवढ्या वेळेमध्ये दादांना काम करायला भेटलं, मंत्रालयामध्ये जाऊन, विविध राज्यसभेमध्ये जाऊन दादांना जेवढ्या काय प्रश्न मांडता आलेत काही काळामध्ये तेवढे दादांनी मांडले, तेवढे पूर्ण केलेत. येणाऱ्या काळामध्ये तर खासदार साहेब दादा पुन्हा निवडून आले ना, 100% कोणत्याही माणसाचा कोणताही प्रश्न असू द्या, दादा तो मार्गी लावणारच.
बरोबर, म्हणजे धन्यवाद. प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
काय कुठून तुम्ही, कुठलं?
झिरपाडी, झिरपाडी.
बर बर. काय मग आता एकंदरीत लोकसभे
येणार दादा, येणार दादा, ranjeet दादा येणार.
मग मोदींच्या कामावर खुश आहे का दादांच्या काम?
मोदीचं काम चांगलं, काम दादांचं काम ते एक नंबर आहे.
दादांनी काय कामं केली 4-5 वर्षात गेल्या?
दादांना वर्षच गावली कोरोनापासून, तरी रेल्वेचं काम केलं. काम फलटणी काय केलं त्यांनी, फलटणी RTO office आणलं, शासन कोर्ट आणलं, बरीच कामं केली, ते रोड आणलं, बरीच कामं केली.
मोहिते पाटील होते, मग त्याच्याबद्दल काय सांगाल का तुम्ही? मोहिते पाटील
मोहिते पाटील हे झालं मंत्री खासदार होतं, त्यांनी काहीच कामच केलं नाही. इकडं आलं तसं त्यांच्या भागात सारखं येते, तर तिथली कामं दादांनी केली ती. तसं मोहिते फलटण तालुक्यासाठी काय केले?
आता ग्रामीण भागात गेलं का नाराजीचा सूर दिसतोय दादांच्या बद्दल, मग त्याबद्दल काय सांगा? असू द्या किंवा उद्योग, छोटे उद्योगवाले त्यांच्यात थोडं नाराजीचा सूर आहे.
नाराज नाही ते. आता पवार होतं तेव्हा तरी कांदा 1 रुपया शेत होता. जसं पिकल तसं विकल, जसा शेतीला दर हळूहळू घसरण आहे तो वाढतो.
त्याच्याबद्दल जनतेचा रोष लय आहे त्यांच्यावर.
निर्यात बंदी जरी समजा केली तरी जी का आपल्याला लागतंय ते पाहिजे का नाही? तिथं महागाई झाली की महागाई की शेतकरी वराडणार, महागाई झाली आणि कमी झालं तरी शेतकरी वराडणार. ते तसंच आहे, चढ उतरण आहेच की.
अजून भेटूया. काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत माढा मतदारसंघामध्ये काय धैर्यशील मोहिते असं वाटतंय?
नाही नाही दादा
का?
माढ्यामध्ये भरपूर काम केले, ते दोन केले ती त्यांना वेळच भेटला नाही, कोरोनाच काळ थोडा गेला आणि त्यानं तेवढी काम म्हणजे झाले ते.
एकंदरीत कमळावर तुतारीचं काय मग? तुतारीचं काय?
तुतारीचं काय नाही, ते शिट नाही.
जे नाराज आहेत भरपूर,
मी.
जरा नाराजीचा सूर बराच दिसतोय असं ते तुम्हाला काय माढा मतदारसंघात काय जमत? काका तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या नावकरणे सांगितलं तीच बरोबर. शिवाय सर्व आणि त्या याचा अर्थ असा
याबद्दल काय सांगाल तुम्ही?
राष्ट्र फडा फडा या म्हणजे जर तुम्ही मला सांग एकत्र तुम्ही थोडं माझं बी ऐकायचं आहे ना, त्यामुळे काय.
नमस्कार, प्रतिक्रिया घेऊया.
घेतली का?
इकडे काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा जास्त आहे, काय सांगाल तुम्ही एकंदर?
माढ्यामध्ये सध्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि ते मतांना आहेत, हा जनतेचा आत्मविश्वास आहे.
सांगाल, कारण आता ज्यावेळी ग्रामीण भागात फिरतोय त्यावेळी जरा दादांच्या ना
सगळी जनता एकसारखी नसते. शेवटी कसं आहे, 100% मत होऊ शकत नाही. आणि मागील 10 वर्षापूर्वी मोहिते पाटला
कामा समाधान आहे दोघांपैकी कोणाचं?
मोदीच ना. आणि दादांना मोदींना स्वराज्यामुळे दादांना या मतदारसंघासाठी एकमेव असे आहेत, मतदारसंघाचा विकास करू शकतात.
मग शेतकऱ्यांचा हमीभावाचा प्रश्न असू द्या किंवा छोटे उद्योग त्यांच्यात त्या वर्गात नाराजी असेल, मग त्यावेळी
शेतकऱ्याला भाजप सरकारनं हमीभाव निश्चित केला पाहिजे. मग गहू असो, टोमॅटो असो, शेतकरी वर्ग आनंदित राहील. आणि शेवटी सत्ता केलेली आणि त्या 60 वर्ष ही सगळी घाण केलेली आहे त्यांनी, त्यामुळे ही सगळी बाजूला करायला मोदी सरकारला होणार आहे.
10 वर्षाचा वेळ दिलाच होता की तसं, मग त्यावेळी तेवढा सफिशियंट
देश आहे हा. देशाचा म्हणल्यानंतर थोडा वेळ लागणारच आहे ना. काँग्रेसला 60 वर्ष बऱ्यापैकी म्हणजे आज जागतिक 2 नंबरवर ठेवले, हा उंचावलेला भारताचा मान आहे.
पाचव्या आपली अर्थव्यवस्था
तो एवढ्या पंचवार्षिक मध्ये आणि वरती मोदीजी आज बाहेर जगातला जे दौरा, प्रत्येक देशाची कसे आहे, रस्ते कसे आहेत ते की बाजार कसे आहेत, ते अभ्यास.
धन्यवाद. एकंदरीत मग आपण दिलेला प्रत्येक.